नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे tea time cake. तर हा पिस्ता फ्लेवर आणि एक व्हॅनिला फ्लेवर असे दोन फ्लेवरचे मी आज tea time cake ready करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर यासाठी मी पाऊण कप प्रीमिक्स घेणार आहे. तर परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला मी सांगत आहे ते तुम्ही नक्की घ्या, तर जेणेकरून तुम्हाला हा केक सेल करायलासुद्धा सोपा जाईल. तर बघा, हे पाऊण कप प्रीमिक्स मी घेतलेला आहे आणि हे सुरुवातीला मी हा व्हॅनिला प्रीमिक्सचा tea time cake बनवणार आहे. तर बघा, यासाठी मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, तर ते आपल्याला चार ते पाच ड्रॉप टाकून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स कट केलेले थोडेसे टाकून घ्यायचे आहेत आणि उरलेले आपल्याला गार्निशिंगसाठी वापरायचे आहेत. तर अर्थातच टुटी फ्रुटी आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. तर खूप छान अशी टेस्ट येते या केकला. तर हे केक आपण कितीला सेल करू शकतो हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच आपण हे सर्व टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी थोडं थोडं टाकत जायचं आणि हे छान असं बेटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण जे केकला बेटर बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं थिक हे बेटर आपल्याला बनवायचं आहे. तर बघा, मी थोडं थोडं पाणी घालून आणि त्याचसोबत याच्यामध्ये थोडासा येलो कलर दोन ड्रॉप टाकलेले आहेत. तर हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. तर बघा, हे मी थोडंसं थिकच ठेवणार आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यासाठी जो मोल्ड येतो अशा प्रकारचा, तर हा मोल्ड मी वापरलेला आहे. तर साधारणतः आपल्याला दीडशे ग्रॅमचा tea time cake याच्यामध्ये सहज रेडी होऊन जातो. तर हे सर्व मी बेटर याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि नंतर आपण याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आणि नंतर थोडं टॅप करून झाल्यानंतर याच्यात आपल्याला वरून गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि त्याचसोबत आपल्याला टुटी फ्रुटीसुद्धा टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपले केक दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. आणि ज्या कस्टमरला हा मी केक दिला होता त्यांनासुद्धा टेस्ट खूप आवडली. तर आपल्याला वेगळ्या प्रीमिक्सची गरज नाही, तर tea time cake बनवण्यासाठी आपण केकला जे प्रीमिक्स यूज करतो तेच वापरू शकतो. तर अशा पद्धतीने मी व्हॅनिला प्रीमिक्सचा एक tea time cake बनवला होता आणि आता हा जो बनवत आहे तो पिस्ता फ्लेवरचा tea time cake आहे. तर याच्यासाठी सुद्धा मी जे पहिल्या केकला मेजरमेंट घेतलं होतं तेच मेजरमेंट मी याच्यासाठी घेतलेलं आहे. फक्त आपल्याला याच्यामध्ये ग्रीन कलर आणि पिस्ता फ्लेवरचा इसेन्स टाकून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला ज्या फ्लेवरचा केक बनवायचा आहे त्या फ्लेवरचा इसेन्स वापरायचा, जेणेकरून या केकला टेस्ट त्या फ्लेवरची येईल. तर बघा, अशा पद्धतीने यालासुद्धा मी छान असं टॅप करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यातच पिस्ता आणि उरलेले ड्रायफ्रूट्स म्हणजेच काजू बदामचे कट्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, हे मी ओव्हनमध्ये बेक न करता गॅसवरतीच बेक केलेले आहेत. तर गॅसवरती सुद्धा खूप छान बेक होतात आणि हे अशा पद्धतीचे मोल्ड आपण डायरेक्ट गॅसवरती शिजायला ठेवू शकतो. तर बघा, अशा पद्धतीने हे मी आता साधारणतः पंचेचाळीस मिनटे झाकून ठेवलेलं होतं. तर खूप छान असे हे बेक झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे थंड झाल्यानंतर मी हे काढून घेतलेले आहेत आणि छानपैकी थंड होऊन द्यायचे, जेणेकरून आपल्याला नंतर हे पॅक करता येतील. तर बघा, छान असे थंड झालेले आहेत. तर खूप छान असे दिसायलासुद्धा ॲट्रॅक्टिव्ह असे टी टाईम केक केक आज आपण रेडी केलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. आणि जरी तुम्हाला सेल करायचे असतील तर साधारणतः मी हे टी टाईम केक नव्वद रुपयाला पर पीस सेल केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या एरियानुसार कमी जास्त प्रमाण ठेवू शकता. आणि नंतर मी हे पॅक अशा पद्धतीने मी हे पॅक केलेले आहेत. तर याच्यासाठी अशा प्रकारचे झाकण येतं, ते सुद्धा याला आपण छान असं लावून घेणार आहोत. तर मला हा टी टाईमचा हा पीस जो आहे तो साधारणतः ट्वेंटी रुपयाला एक मिळाला होता. तर अशा पद्धतीने आपण याचासुद्धा बिझनेस खूप छान असा करू शकतो आणि तुम्हीसुद्धा करा, तुम्हालासुद्धा नक्कीच प्रॉफिट होईल. तर अशा पद्धतीने हे दोन टी टाईम केक छान असे याच्यामध्ये पॅक होऊन जातात. हा अर्धा किलोचा केक बॉक्स आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने मी सेल केलेले आहे. तर तुम्हाला माझा हा केक व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर नंतर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.